आणि काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे दोन मंत्री आणि एका आमदाराचा व्हिडिओ समोर आल्यावर याचे पडसाद पावसाळी अधिवेशनामध्ये उमटले. आदित्य ठाकरेंनी यासंदर्भात भाष्य करताना शिंदेंच्या शिवसेनेवरती जोरदार निशाणा साधला, तर शिवसेनेचे आमदार निलेश राणेंनी ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तरही दिलं. अधिवेशनापूर्वी मंत्री भरत गोगावलेंचा पूजा करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, तर अधिवेशनादरम्यान संजय गायकवाडांनी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये राडा केल्याचा व्हिडिओ पुढे आला आणि याबद्दलची चर्चा रंगत असताना मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ शेअर करत संजय राऊतांनी टीकेची राळ उडवून दिली. विधानसभेत प्रश्न उपस्थित करताना आदित्य ठाकरेंनी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. अशा नेत्यांवरती मंत्र्यांवरती सरकार कारवाई का करत नाही असा सवाल त्यांनी विचारला. त्यावरून शिवसेनेचे आमदार निलेश राणे आणि आदित्य ठाकरे यांच्यात चांगलीच झुंपल्याचं पाहायला मिळालं.
मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री महोदयांबरोबर आहे. त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे. त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते ह्या गोष्टीसाठी करायचं की ज्या लोकांसोबत ते बसलेत, जे बाकीच्या गटांमध्ये आहेत, चड्डी बनियन गँग, ते काय करतात, त्याच्यात एक गोष्टी आहे, ते एक गोष्ट आहे, त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनियन गँगनी, कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही, ते काय बोलतात, मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं. काय बोलतात ते, की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं. आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत. तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे. आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील, शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे.
हे जे काही शब्द वापरलेत, नेमकं कोणावर कारवाई व्हावी, नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका. वापरायचे ना असे शब्द. कोणासाठी वापरताय हे शब्द? कोणासाठी शब्द होते हे? कोणासाठी शब्द होते? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते. उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही का? आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही.
तर राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या नोटांच्या बंडलांसोबतच्या व्हिडिओमुळे सत्ताधारी शिवसेनेची चांगलीच कोंडी झाली. त्याआधी आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये एका कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचं प्रकरणही गाजलं. यावरनं शिवसेना उबाठा पक्षाचे आमदार अनिल परब यांनी विधान परिषदेत जोरदार टोलेबाजी केली. मंत्र्यांचे बेडरूममधले व्हिडिओज बाहेर येत असून मंत्री सुरक्षित नसतील तर जनतेचं काय असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
आमचं म्हणणं आहे जनतेची सुरक्षा तर ठेवा बाजूला, पहिलं मंत्र्यांची सुरक्षा करा. कारण एक व्हिडिओ ही चड्डी बनियन गँग किंवा चड्डी टॉवेल गँगचे व्हिडिओ महाराष्ट्रात फिरतायत आणि या गँगचे व्हिडिओ एखाद्या मंत्र्याच्या बेडरूममध्ये असलेले व्हिडिओ बाहेर येत आहेत. आपण विचार करा की महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळाचा किती नाचक्की होते, ज्याच्यावरती इन्कम टॅक्सची नोटीस आहे तरी देखील धीट मंत्री पैशाच्या बॅगा घरात ठेवताय आणि अगदीच काय नाही तो. अहो सरकारतर्फे दोन दोन कपडे तर द्या, सगळे उघडे फिरतायत. काय चाललंय? उघडे नागडे फिरतायत मंत्री. नाही नाही, पण बेडरूम मधला व्हिडिओ आला कसा बाहेर? बेडरूम मधला व्हिडिओ आला कसा बाहेर? आमचं म्हणणं तेच आहे की बेडरूम मधले व्हिडिओ बाहेर येत आहेत याचा अर्थ मंत्री सुरक्षित नाही आहे. मी बेडरूम मध्ये सूट घालून झोपा असं सांगितलेलंच नाही आहे. माझं म्हणणं असं आहे, बेडरूम पर्यंत तुमची यंत्रणा पोखरली गेली आहे. डिजिटलायझेशन फ्रॉड हा जो आहे हा मंत्र्याच्या घरापर्यंत गेलेला आहे आणि त्याच्यामुळे मंत्री जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य माणसं काय सुरक्षित राहतील?
आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis आंनी मंत्री संजय शिरसाट यांना चांगली समज दिल्याचं कळतंय. मंत्री असताना असं वर्तन योग्य नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. यापुढे सार्वजनिक ठिकाणी मंत्री म्हणून काम करताना काळजी घ्या असा सल्लाही मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडनं दिला गेलेला आहे. काही दिवसांपूर्वी पैशांच्या बॅगेसोबत संजय शिरसाट त्यांच्याच घरात बसल्याचा व्हिडिओ हा संजय राऊतांनी शेअर केला. त्यावरनं राजकारण चांगलंच तापलेलं.